नमस्कार मित्रांनो, अ, न्यूज इंडिया नाईन मध्ये आपलं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील जांभळुमपाडा या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत आणि अ, या ठिकाणी जयराम पाचलकर यांच्या मोबाईल हॅक करून ई सिम कार्ड बनवून आणि त्यांच्या अकाउंटमधून ज्या अ, मुलांचे शिक्षणासाठी ठेवलेले पैसे त्यांनी काढून घेतलेले आहेत आणि ते कशा प्रकारे काढून घेतले ते आपण जयराम यांना विचारून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी जयराम रडका पाचलकर, राहणारा उधवा अ, जांभळणपाडा या ठिकाणी राहतो. अ, मित्रांनो, माझ्या अ, अकाउंटमधनं अ, परस्पर पैसे ट्रान्सफर झाले. त्या कशा पद्धतीने झाले ते तुम्हाला मी सांगतो. माझे अकाउंटवरनं या पद्धती पद्धतीने पैसे ट्रान्सफर झाले की अ, रवी सतरा ऑगस्ट रोजी मी घराच्या इथं ओट्यावरती बसलेलो आणि बसल्या बसल्या तिथं जरा मला एक अ, याच्यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज आला. तो मेसेज मी पाहण्यासाठी मोबाईल चालू केला आणि बघतो तर त्याच्यामध्ये आपण उधवा कोदाळ करून एक आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती ग्रुपवरती पी एम किसान रजिस्टर करून असा पी डी एफ आला. तो पी डी एफ मी ओपन केला. ओपन केल्यानंतर अ, त्याच्यामध्ये बघतो तर अ, माहिती भरण्यासाठी काही ऑप्शन सारखे आले, म्हणून मी अ, हे केलं की ते अ, लगेच मोबाईल बंद करून आणि ठेवून दिला. ठेवून दिल्यानंतर काही अ, दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने म्हणजे सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी काहीतरी मेसेज आले परत. तर ते मेसेज आले त्याच्याकडे मी लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष जरा केलं, कारण मेसेज येत असतात. तर त्या मेसेजमध्ये ओ टी पी वगैरे आलेले होते, नंतर मी बघितले, परंतु ते कसं मला काय कुणाचं हे मी कुणाला ओ टी पी वगैरे देत नाही, त्यामुळे मी ते पण हे केलं. आणि माझ्या त्याचबरोबर थोड्या वेळाने माझा मित्र मला फोन करून पाहत असेल, तो मित्र घरी आला, फोन नाही लागला म्हणून तो बोलला, सांगतो तुझा मोबाईल का बंद आहे? मोबाईल बघतो तर त्याच्यामध्ये रेंजच नाही, रेंज नाही. त्यामुळे मला वाट- असं वाटलं, कारण आपण खेड्या गावामध्ये राहतो त्याच्यामुळे नेटवर्क कधी येतो जातो, म्हणून पावसाचे दिवस आहे म्हणून ते नेटवर्क नाही, म्हणून मी ब- काही त्याच्यावरती प्रतिक्रिया केली नाही.
पावसाचे दिवस.
आणि दुसऱ्या दिवशी बघतो तर सोमवारी पूर्ण दिवस नेटवर्क बंद होता मोबाईलमध्ये आणि मी कामानिमित्त डहाणू गेला, तिथं पण मी काही केलं नाही त्याला. परत मंगळवारी मंगळवारी पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि जर ज्यावेळेस मी बुधवारी तो तेव्हा पण बंदच होता, नेटवर्क त्याच्यामध्ये येत नव नव्हतं, तर ते मी चालू करण्यासाठी उधवा च्या सिम विक्रेत्याकडे गेलो. तिथं जाऊन बघितलं तर त्यांनी मला सांगितलं तुमचा आधार कार्ड ब्लॉक आहे म्हणून सांगितलं. तर मित्रांनो, आधार कार्ड कसा ब्लॉक होतो ते मला प्रश्न पडला आणि त्याच्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यावर माझ्या मुलाच्या नंबरवर समोरचा हँकर असेल, कोण असेल काय मला माहिती नाही, त्यांचा फोन आला. फोन आल्यानंतर तो पण व्हिडिओ कॉल आलेला आणि व्हिडिओ कॉलमध्ये त्यांचा फक्त व्ही आय म्हणून लोगो आलेला आणि व्ही आय लोगो आलेला आणि त्याने सांगितलं काय मी कस्टमर केअर सर्व्हिसमधून बोलतो, तुमचा सिम चालू होईल म्हणून बोलले. तर मी त्यांना जरा बोललो, रागासंबंधीसारखा बोललो की तुम्ही सिम माझा का बंद केला? तर त्यांनी मला खोटी माहिती दिली. खोटी माहिती दिली म्हणजे मला सांगितलं तुमची जन्मतारीख एक एक एकोणीसशे दाखवते, एकोणीसशे दाखवते म्हणजे मित्रांनो आज तुम्ही बघितला तर एकशे सव्वीस वर्षाचा माणूस दिसतो त्या ठिकाणी, म्हणून तुमचा सिम बंद करण्यात आलेला आहे म्हणून बोलले. आणि तो बोलला सांग थोडीशी प्रोसेस करावी लागेल तुम्हाला, तुमचा सिम दोन तासामध्ये चालू होईल असे मला त्यांनी सांगितलं. सांगितल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे, काय असेल तर घ्या, सांगता पाच पन्नास रुपये तुम्हाला हे भरावे लागतील, शुल्क शुल्क भरावे लागेल, त्यानंतर तुमचा सिम चालू होईल, सिम चालू होईल म्हणून बोलले. तर म्हटलं ठीक आहे. त्याच्यासाठी मित्रांनो मला जो ए टी एम कार्डचा मी वापर केला तर मी डिटेल वगैरे त्यांना नाही सांगितले, परंतु तो स्क्रीनवरती आम्ही भरलो भरला तो डिटेल आणि स्क्रीनवरती भरल्यानंतर काय आपल्याला काय माहिती नाही समोरचा माणूस कसा असेल काय वगैरे, तर त्याला ती माहिती गेली असेल आणि त्याच्यातनं माझी माहिती त्यांनी काढून घेतली. आणि मित्रांनो वीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत माझ्या अकाउंटवरील सर्व रक्कम जवळजवळ सहा लाखाच्या आजूबाजूची रक्कम पूर्ण भरून घेतली आणि ते पैसे मी माझ्या मुलांसाठी, शिक्षणासाठी आणि आम्ही आपल्या आरोग्यासाठी, आजारपणासाठी ठेवलेली होती. आणि कारण एवढी रक्कम माझ्याजवळ कशी आली तर माझ्या दोन गाड्या ह्या मालकीच्या, एक भाऊ चालवतो आणि मी चालवतो. तर कारण आम्हाला रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर तेवढे पैसे ठेवावे लागतात आणि त्या हिशोबाने या माध्यमातनं मला सांगायचं असं की मित्रांनो आपण जर यू पी आय वगैरे थर्ड पार्टीचं हे चालवत असेल, गुगल पे, फोन पे, फोन वगैरे तुम्ही चालू वापरत असाल तर सावधान व्हा, तुमच्या अकाउंटवरती कधीही डल्ला होऊ शकतो. आणि मी माझ्या मित्रांना सांगण्याचा हे प्रयत्न करतो की मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये जेवढी रक्कम असेल आणि तुम्हाला हवी असेल तेवढीच ठेवा ना, डिटेल्स वगैरे कुणाला देऊ नका. आणि हँकर कशा पद्धतीने आपला सिम हँग करतील आणि आपली डिटेल काढून घेतील ते आपल्याला काही सम समजणार पण नाही.
मग आपले हे कोणकोणते बँकेतून पैसे कपात झाले?
सर ही बँक एक माझी बँक ऑफ बरोडा आणि स्टेट बँक, भारतीय स्टेट बँक इंडिया, हा तलासरी या बँकेतनं पैसे गेले माझे.
म्हणजे मोठे मोठे बँक आहेत, म्हणजे आपण तिथे सेफ म्हणून सांगता येणार नाही. म्हणजे मोठे बँक आहेत, ते बँकेत आपण पैसे ठेवतो तरी पण खात्रीने एकदा खात्री करा, कारण ते मोठे न- हे जे एस बी आय आणि बँक ऑफ बरोडा आहेत ते मोठे बँक आहेत, तरीही आपण अ, तिथं सेफ पैसे ठेवले म्हणून सांगता येणार नाही.
हा, सांगता येणार नाही मित्रांनो. आणि एक सांगतो तसं एवढा मोठा एवढी एवढी मोठी माझी रक्कम सायबर क्रिमिनलच्या ह्याच्यातनं चोरीला गेली. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे माझी पत्नी आणि मुलांनी मला भरपूर साथ दिली, त्याच्यामुळे आज मी तुमच्याशी बोलू शकतो, नाही तर मला कधीच माझं काय झालं असतं.
आणि आता तू आता जी केस सायबरला आपण दिलेली आहे, मग अ, तुम्ही सायबर क्राईमवाल्यांना काय अ, देण- काय सांगणार तुम्ही?
सायब सायबर क्राईम ब्रांचने मला फार सहकार्य केलं, मी त्यांचं फार फार धन्यवाद मानतो, कारण त्यांनी तिथं गेल्यावर चांगल्या पद्धतीने माझ्याकडून माहिती मागितली, माहिती दिली, सर्व काही त्यांनी फार सहकार्य केलं.
मग पोलीस स्टेशनवरनं कॉल फोन वगैरे आले का तुम्हाला?
पोलीस स्टेशनवरती सध्या तरी नाही आलेले आहेत, परंतु आज आलेला होता साहेबांचा फोन. त्यांनी सांगितलं जरा, कारण गणपतीचं विसर्जनाचा वगैरे कार्यक्रम असल्यामुळे जरा आम्हाला टाइम देता येत नाही, तरी सहकार्य सहकार्य शंभर टक्के करून बोलले, त्यांचं पण फार फार आभार आहे.
म्हणजे शंभर टक्के सहकार्य करा. तर आपण बघू शकतो इथं अ, एक अ, खूप मोठी अशी रक्कम अ, ज्या मुलांच्या शिक्षणासाठी अ, आताचे आई वडील कबाड कष्ट करून अ, मुलांच्या भविष्यासाठी पैसे जमा करतात आणि बँक ऑफ बरोडा आणि अ, भारतीय state bank S B I state bank of India ह्या मोठ्या मोठ्या कंपन्या अ, बँका आहेत आणि या बँकेत जर आपण सेफ पैसे ठेवता येणार नाही, मग यावर खूप मोठी अशी गोष्ट आहे. तर अ, जयराम दादांनी जसं सांगितलं की जर आपल्याला पैसे अ, ठेवायचे असतील तर सेव्हिंग अकाउंटमध्ये आणि युपीआयच्या साधारणपणे तर युपीआयच्या गुगल पे, फोनपे, भीम, पेटीएम वगैरे वापरू नका. जर वापरायचे असतील तर थोडीशीच अमाऊंट ठेवून आणि तुम्ही वापरू शकता.